सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता सहावी विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका सरावासाठी उत्तरासह आपल्यासाठी देत आहोत. वेळ आहे एक तास, एकूण गुण आहे वीस. वीस गुणांची ही चाचणी जी तयार केलेली आहे ही संपूर्ण अध्ययन निष्पत्तीवर आधारित ही घटक चाचणी तयार केलेली आहे. मित्रांनो, ही संपूर्ण घटक चाचणी आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, अर्थात ही चाचणी आपल्याला सरावासाठी देत आहोत. ही चाचणी आपल्यासोबत शेअर करेल माझी सहकारी भाग्यश्री. चला आपण भाग्यश्री सोबत चर्चा करूया.
सेक्शन वन आहे लँग्वेज स्टडी, फिफ्टीन मार्क्सला आहे. Question one A, read the passage and complete the activities. हा खूप मोठा पॅसेज आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. क्वेश्चन वन ए आहे पॅसेजमधला, Answer the following question. पहिला आहे, What was the wild boar doing when the fox saw him? Answer आहे, The wild boar was sharpening his tusk against the bark of a tree. Second question आहे, Why didn't the wild boar pay attention to the fox antics? त्याचा आन्सर आहे, The wild boar ignored the fox and kept right on sharpening his tusk, focus on preparing himself. Third question आहे, What did the fox ask the wild boar when he finally spoke to him? Answer आहे, The fox asked the wild boar, why are you doing that? I tried very hard but I did not see any hidden enemy or danger. पाच मार्कासाठी आहे ते. क्वेश्चन वन बी आहे, Write the following words in alphabetical order. दोन मार्कासाठी आहे. पहिला आहे स्कूल, कूल, गुड, फाईव्ह. आपल्याला एबीसीडीनुसार लावायचे आहेत, तर त्याचा आन्सर आहे कूल, फाईव्ह, गुड, स्कूल. दुसरा आहे सोप, सेवन, स्ट्रॉंग, स्टार. त्याचा आन्सर आहे seven, soap, star, strong strong. Question one C आहे, Complete the words by using correct letter. रिकाम्या जाग्यासारखंच आहे हे, आपल्याला करेक्ट लेटर वापरायचं आहे. तर त्यातलं पहिलं आहे ओ डॅश ई, आन्सर आहे एन, वन शब्द तयार होतो. दुसरा आहे S A dash D, answer आहे I, sed शब्द तयार होतो. तिसरा आहे D O I dash, answer आहे एन, डुईंग शब्द तयार होतो. चौथा आहे you dash E, answer आहे यस, यूज शब्द तयार होतो. क्वेश्चन टू ए आहे, Underline the silent letter on the following words. तीन मार्कासाठी आहे. पहिला आहे कॉम, त्यातला सायलेंट वर्ड बी आहे. दुसरा आहे डिसेंट, त्यातला सायलेंट वर्ड सी आहे. तिसरा आहे जज, त्यातला सायलेंट वर्ड डी आहे. चौथा आहे लॉज, त्यातला सायलेंट वर्ड डी आहे. पाचवा आहे काम, त्यातला सायलेंट वर्ड I आहे, यल आहे. सहावा आहे रॉंग, त्यातला सायलेंट वर्ड डब्ल्यू आहे.
क्वेश्चन टू बी आहे राईट प्रेझेंट टेन्स ऑफ. काळ सांगायचा आहे आपल्याला. हे शब्द पास्ट टेन्समधले आहे, आपल्याला प्रेझेंट टेन्समध्ये करायचे. दोन मार्कासाठी आहे. पहिला आहे सेड, त्यातला प्रेझेंट टेन्स आहे से. दुसरा आहे डीड, त्यातला प्रेझेंट टेन्स आहे D do. Question two C आहे make two words each minimum three letters using letter in the given word. शब्द दिलेला आहे न्यूजपेपर. कमीत कमी तीन अक्षरी शब्द वापरून आपल्याला नवीन शब्द तयार करायचे, कोणतेही दोन. एक मार्कासाठी आहे. शब्द आहे न्यूज, दुसरा आहे पेपर. सेक्शन थ्री आहे ग्रामर, पाच मार्कासाठी आहे. Question three A do as directed. जसं सांगितलं तसं करायचंय. पहिला प्रश्न आहे राईट the opposite words. आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे, एक मार्कासाठी आहे. पहिला आहे आउट, आउटचा अपोजिट वर्ड इन आहे. दुसरा आहे नो, नोचा अपोजिट वर्ड यस आहे. दुसरा आहे give the synonyms of words. समानार्थी शब्द लिहायचे आपल्याला, एक मार्कासाठी आहे. पहिला आहे सिम्पल, दुसरा आहे राईट. सिम्पलचा सिनॉनिम्स होतो इझी, राईटचा सिनॉनिम्स होतो करेक्ट. चौथा आहे translate the following words into your medium of instruction any two. एक मार्कासाठी आहे. शब्द दिलेले आहेत, आपल्याला मराठी भाषेत त्याचा अर्थ काय आहे तो सांगायचा आहे. पहिला आहे व्हिलेज, दुसरा आहे कंट्री. व्हिलेजचा मराठी अर्थ होतो गाव, कंट्रीचा मराठी अर्थ होतो देश. पाच चौथा आहे write the translate into your mother tongue. पाचवा आहे write the translate into your mother tongue. पहिला आहे Nita is working hard, अर्थ होतो नीता अवघड काम करत आहे. दुसरा आहे I shall go Rajgurunagar, answer आहे मी राजगुरुनगरला जाईन. धन्यवाद.